दरम्यान विधानसभेच्या कामकाजाच्या संदर्भात भास्कर जाधव यांनी सुद्धा एक आरोप केला आहे. लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात असा आरोप यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या आमदारानं केल्यानंतर आता त्याच आरोपाची पुनरावृत्ती आणि पुनरुच्चार भास्कर जाधव यांनी केला आहे.
अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय. बाजार असा मांडला गेलाय की या ठिकाणी सभागृहामध्ये येण्याकरता म्हणून पास बंद केले गेले, परंतु ऑनलाईन जीपे करून दहा हजार रुपये भरून या ठिकाणी विधानसभा भवनामध्ये येण्याचे पास दहा दहा हजार रुपयामध्ये मिळतात. अशा प्रकारचं नावानिशी आणि त्यांनी त्या जीपेचा उल्लेख करून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे.